जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला, सर्व माझ्या नाथपंथी नवी समाज बांधव यांना आदेश आदेश. तर मित्रांनो, आजचं व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे, आज आमच्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे, म्हणजे माझ्या छोट्या बहिणीचं लग्न आहे. त्याच्यामुळं माझ्या पूर्ण फॅमिलीसोबत मी चाललेलो आळंदीला. तर चला मग मस्त लग्नाचं एन्जॉय करूया आपण, मस्त दाबून ते खाऊया ते बघूया. चला, लग्नाची कशी धूमधडाका चालू असेल बघूया. चला आपण. बायको, पोरगी, पोरग, आई बसलेली आहे गाडीमध्ये. मी आता सध्या गॅस भरायला आलो, खूप गर्दी आहे तिकडं, उशीर झालाय. फटाफट गॅस भरायचा आणि निघायचा. चला, पोचलो मी. मागं रिक्षा लावलेली आहे. मंगल कार्याचं सापडता सापडी ना एवढी, म्हणजे फिरून फिरून एकदम हे झालो एकदम आहे. म्हणजे सुखाची बारी झालती, पण झालं, भेटली पोरं आमची. त्याच्यामध्ये आमच्या मामाचा पोरगा करामती, नवरदेवचे बुट भेटले त्याला. आता लपून ठेवल्यात त्यांनी, आता बघू. हे नवरीचा भाव आहे, मस्त सूट बुट घालून आलाय. काय मग, आदेश आदेश आदेश. सगळे आपले ग्रुपची पोरं आलेले आहेत. ओंकार नार्वे, पवन नार्वे, सुधीर दादू, विनायक पवार, मामाचा मुलगा रोहित पवार, रोहित पवार, भूषण तेन बहिणीचा मोठ्या मोठ्या आमची मामी अक्षता घेतात. हे आमची मामाची मुलगी अक्षता घ्यायला. ते मामा उभारल्यात मुलीच्या मागे जाऊन हार तेन घेऊन. नवरीबाई.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं विघ्नेश्वरं रांजनसंस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल साव उज्ज्वल गृह खाली या. सगळ्यांनी जायचं आहे. चला खाली या, स्टेजच्या खाली या. चला, ओके. हार घाला. हाराला हात लावा.
इकडे बघी ना.
काय काय गुलाबजाम नाही आलं का? गुलाबजाम नाही, नाही गुलाबजामुन, गुलाबजामुन कुठे आहे? जिलेबी, हा जिलेबी घ्या, जिलेबी खावा. एकानच का. ओमकार काय लागते का अजून? ओमकार इकडे बसला तू, इकडे बसायचं. म्हणलं पवन कसं काय बसलं पहिले? तू आकुर्डीला राहिलाय ना? राहिलाय का? मला वाटलं आकुर्डीला राहायला का? अगं हा काढा काढा आमचं पण गजरे घ्यायला आलतो बायकोला घेऊन, गजरेच नाही भेटले आम्हाला.
हा ना, लग्न झालं.
मला वाटलं असे नाही तेव्हा म्हणजे कसं लग्नाचं हे चालू असतं ना सीझन, तर खूप गजरेवाले असे लाईनीने फिरत राहतात आणि गजरे पण खूप महाग इकडे, आपल्या पिंपरीपेक्षा महाग इथं. चला मग आता काय लोकांना लागतात म्हणून महागच विकणार इथं 30 रुपयाला फूट. आपल्या पिंपरीला पण काय आता सर्वात स्वस्त गजरे म्हणजे कुठं?
तेवढेच महाग असतं. कल्याण.
कल्याणला. अरे बाबा 100 रुपयाला ना तुम्ही म्हणता ना, एकदा 10 लोक घालतील 100 रुपये.
आणि मस्त मोगऱ्याचे. हा, मोगऱ्याचे गजरे.
होय, मोगऱ्याची एकदम सुगंधी. हे इथं कुठलं असतं का ते कडू कडू वास येते हा, कडू पान आहे ना ते असेल, ते जे वास वास सुद्धा येत नाही.
हे कडू पानाचे ते नसतात का फुलं? हा, वास बी येत नाही आणि वास कडू कडू येतो. इथं कल्याणचे गजरे 4-4 दिवस डोक्यातनं वास जात नाही मोगऱ्याचा.
100 दाखवून दाखवू दाखवूया आपण, कावा ना कावा काढूया.
हा,
कल्याणला पण गेलं गजरे आणायला तर तिकडचा पण दाखवू तुम्हाला. चला आता हॉल कुठे आहे काय माहित नाही, आता हरवले वाटतं आम्ही. बघ इकडं महाग आहे, तिथं आहे.
हो का इथं आलं.
भेटला बाबा भेटला. मागं माणसं चालल्यात तर बघा, त्यांच्यामुळे दिसले इकडं, तर मी अजून पुढे चाललेलं होतं. नुसतं गल्ली गुल्ली माही एक सारखं. अरे बाबा मधमाशी चावते तर डोक्याला. ए बाबा बसलं इथं खाली चावून. चला लवकर आता फटाफट आवरूया मस्त, नंतर जेवायला बसूया मग. चला. अरे एवढं स्कूल पण पाहायला लागलं कसं वाचन मग अजून जेवण
हा बोला.
अहो, माणसांना बोलणार कसे जेवायला या.
आता या फक्त लोणचं आलेलं आहे, लोणचं खाऊ शकताय. अजून याच आहे, थोडं टाइम थांबा. शुगर झाले आलेले भात घेऊन आता थोडा थोडा घेऊया. आमच्या बहिणीचं लग्न आहे, पोट भरून जायचं. या लवकर. ते शिवीचं पण घ्या, एकट्यात बसले बघा तिकडे.
आदमचा पोट. अरे जाय ना काय पहिल्या पंक्तीला बसलेलास की.
जिलेबी जिलेबी आल्या, गरम गरम आहे एकदम.
काय काय सांगा.
गरम गरम जिलेबी आलेले आहे, गरम घास खाऊन पापड लोणचं आल्या.
आम्ही आले आहे आळंदीत.
याला पुढे पाठवा लोकांना आला नाही तर पुढे.
आम्ही आता 2-3 चपात्या खाऊन आले आहे. नाही, ते युट्यूबर आहेत ते मस्तपैकी हॉलमध्ये. हा बोल. हा, हॉलचं नाव सांगा. खावा गाज चारतो का?
ओके ओके. अरे बाबा बाबा लेस तू आता बास मट्टा. अरे नवरदेव आला माग तुझा, नवरदेव आला माग, नवरदेव आला. मुलीचे वडील, मुलीची बहीण, मुलीची आई, मुलीची आत्या, मुलीची मावशी, आजी, मुलीची मामी इकडं. ए काय
सारा जग संकुट खाली रिक्षेचा.
<laughs> तर फॅमिली, मस्त आनंदच घेत होतो गाण्यामध्ये. सात समुंदर तेरे पीछे पीछे मैं आ गई, हे गाण्यावर डान्स चालू होता माझा, माझ्या काकाच्या. आणि नंतर मामा आमचे आले, त्याच्यानंतर मस्त डॅन्स करत होतो. पण काय झालं, पहिले जेव्हा मी व्हिडिओ जेव्हा टाकलेले तर माझे कॉपीराईट व्हिडिओ झालते. तर त्याच्यामुळं कसं चॅनेल जे आहे कॉपीराईट व्हिडिओ पहिलेच मला वॉर्निंग दिलेली आहे काय तुम्ही कॉपीराईट व्हिडिओ टाकू नका, नाही तर तुमचं चॅनेल बंद होऊ शकतो. तर मित्रांनो, तसं तर आपलं एक दुसरं चॅनेलसुद्धा आहे. आपलं चॅनल आपण दुसरं तयार केलेलं आहे, पण ते सध्या मी अजून जास्त त्याचा वापर नाही केला आहे. कवा माझे व्हिडिओ कॉपीराईट झाले या किंवा चॅनल बंद झालं तर मला त्या चॅनलवर तुम्ही नक्की फॉलो करा. त्याची IDसुद्धा मी ह्याच्यावर टाकणार आहे, तर ते तुम्ही फॉलो नक्की करा मला. म्हणजे मला कसं तुम्हाला या चॅनलवर तुमची माझी भेट नाही झाली तर तुम्ही मला दुसऱ्या चॅनलवर नक्की भेटू शकता आपण. तर नक्की तुम्ही हे करा. खूप मजा आली. आम्ही खूप खूप दिवसांनी माझे मामा आणि माझे काका नाचत होते. माझे काका, माझ्या मावशीचा नवरा जे आहे, खूप ब्रेक डान्सरचा दोघं. हे बघा, टंग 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 टिंग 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 टिंग. खूप मजा आली. खूप गाणं तुम्ही खूप एन्जॉय केला असता बघासाठी. पण काय आता नाही, ते आता यूट्यूबवाल्यांना तसं पसंत नाही. टेंग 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 टिंग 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 टिंग. खूप मजा आली ती खूप. पण आता काय आपण गाणं जे आहे ना नाही टाकू शकत. त्याच्यामुळे मी काय केलं, हे वॉईसवर मी आपलं जे दोन शब्द जे माझ्यासंग झालेले आता ह्याच्यामध्ये माझं कॉपीराईट पडलेले, म्हणून मी दुसऱ्यांदा वापस व्हिडिओ डाउनलोडिंग करून यूट्यूबवर सोडत आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघत जावा, खूप मजा केलेली आहे पूर्ण. तर ते चॅनलचं पण नाव मी टाकणार आहे माझे शॉर्ट व्हिडिओमध्ये, ते नाव येईन त्याच्यावर का माझी दुसरी ID, नक्की त्यालासुद्धा फॉलो करा. म्हणजे माझे कसं हे चॅनल बंद झाल्याच्यानंतर तुम्हाला त्या चॅनलवर तुम्ही मला फॉलो करू शकता. खूप मजा आहे. यहाँ मेरी जीत, ओ हो हो, यही मेरे गीत, तो झूमो तो नाचो तो मेरे साथ आओ गाओ, I am a disco dancer, I am a disco dancer, I am a disco dancer, जिंदगी मेरा गाना, मैं किसी का दीवाना, तो झूमो तो नाचो तो मेरे साथ गाओ आओ, I am a disco dancer.
खूप मजा आली, खूप मजा आली. मामा भाचे दोघं नाचत होतो आम्ही. त्याच्यामध्ये आमचा काकासुद्धा एन्जॉय करायला होता. त्यांच्या मुलीचं लग्न होतं, तर खूप मजा यायला होती. पण काय आता मित्रांनो, ते गाणं मला टाकताच नाही आलं त्याच्यामध्ये. चला मग आता पुढचे व्हिडिओ बघूया. म्हणजे एवढं मला एवढं डान्स करून मग वापस आपल्याला पिंपरीला पण जायचं आहे. खूप पाऊस पडत आहे बाहेर पण. चला मग. मुलींचा पण डॅन्स खूप चाललेला चांगला, पण काय करणार होता, आपल्याला या गाण्यावर सुद्धा कॉपीराईट लागलेला, म्हणून मी पण जास्ती उशीर गाणे नाही वाजता आलं. चला आता आपण निघूया, खूप पाऊस पडते, जाऊया.
आणि आता आम्ही निघायला लागलोय. मस्त लग्न झालं, मस्त एन्जॉय केला. तर कसं वाटलं तुम्हाला लग्नामध्ये? पोट भरून जेवला ना तुम्ही पण? चला आता मग निघायला लागलोय. पण आता निघता निघता एवढं जोरदार आळंदीमध्ये पाऊस झालेला आहे, तुम्हाला समोरच दाखवतो. काच बघा तुम्ही, पुन्हा ब्लॅक ब्लॅक झाले. मागं पुन्हा पांढरं पांढरं ट्रॉफिक बघा, किती झाली ट्रॉफिक झालेली. खरं नाही, आता वीज वीज पडते वाटतं आपल्या अंगावर, असं झालेलं आहे एकदम.
मित्रांनो, आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. व्हिडिओ कशी लागली तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली त्यांची घंटी नक्की दाबा. म्हणजे माझे येणारे जे व्हिडिओ आहे, आपले आपले जे येणारे व्हिडिओ आहे तुमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला नक्की भेटेल. तर सर्वांना वापस एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्व नाथपंथी समाज बांधव यांना आदेश आदेश. चला, बाय बाय.